नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांचे मार्गदर्शन. अधिक माहिती अशी की काल दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता नंदुरबार शहरातील मच्छी बाजार येथे शांतता समिती व महिला आढावा बैठक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांचे अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व शेकडो महिलांसह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांना रोजगार नसल्यामुळे तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळत चालली आहे. या पार्श्वभूमीवर तरुण पिढी गुन्हेगारीकडे न वळता तरुण मुलांना व महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पंचेचाळीस दिवसाचा ट्रेनिंग कोर्स असणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी बोलताना मार्गदर्शन केले आहे.
कारपेंट्री हो, चाहे वो इलेक्ट्रिशियन हो, चाहे वो मोटरसाइकिल मैकेनिक हो, चाहे वो हॉस्पिटैलिटी हो, इन सारी फील्ड्स में उनको पैंतालीस डेज, पैंतालीस दिन का फ्री ट्रेनिंग, मुफ्त ट्रेनिंग, लेकिन ट्रेनिंग महाराष्ट्र के अलग अलग शहरों में होगा, नंदुरबार में नहीं होगा. तो.